मुंबईतल्या शिवसैनिकांसमोर बोलताना बोललो ज्याचा उल्लेख संजय राऊत यांनी केला आणि इकडे फोटो आहे एक तर तू राहशील किंवा मी राहीन आणि इकडे मला माहित नाही माझे पायशी कलिंगट ठेवले काही जणांना वाटलं मी त्यांना आव्हान दिलं मी कोणत्याही ढेकणाला आव्हान देत नाही मी म्हणजे कोण आणि तू म्हणजे कोण हे समजून घेतलं पाहिजे मी म्हणजे माझा संस्कारित महाराष्ट्र आणि तू म्हणजे महाराष्ट्रावरती दरोडे टाकणारा दरोडे खोरांचा टोळक्यांचा पक्ष जो आहे तो आखा पक्ष देखणाला कधी आव्हान नाही देत देखणा अशी अंकणी चिरडायची असतात त्याच्यामुळे कोणाला तरी वाटलं की त्यालाच बोललोय मग त्यांनी सांगितलं माझ्या नादाला लागू नका तू तुझ्या नादाला ला लागण्या एवढ्या कवतीचा तू नाहीच आहेस कसं आहे की उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे ते अत्यंत फ्रस्टेटेड आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहे मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत किंवा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्यावे त्याला फार उत्तर द्यायचं नसतं पण हे भाषण करून जे अमित शहानी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं सचिन पाजे यांनी म्हटलं की माझी टेस्ट करा अनिल देशमुख पीएकडनं पैसे घेत होते असं थेट आरोप त्यांनी के केला असं आहे की मी पण माध्यमात बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे अजून मी ते काहीही पाहिलेलं नाही कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का कोणाकडे आला आहे का हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेल पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू शकतो